नमस्कार. प्रत्येक गृहिणीला सण आला की विचार पडतो, अगदी प्रत्येक सणाला विचार पडतो की मग नैवेद्याला गोड काय करायचं, त्यात परत घरातल्यांच्या आवडीनिवडी असतातच, तर ते सगळं सांभाळून ती आपली तारेवरची कसरत करत असते. सगळ्यांच्या आवडीचं कसं करता येईल, सगळे घरातले खुश कसे राहतील. तर मॅक्झिमम तर आपण आपलं श्रीखंड ठरलेलं असतं प्रत्येकाचं. अर्धे म्हणतात हे कर, अर्धे म्हणतात श्रीखंड घेऊन ये, कोणी म्हणते गुलाबजाम घेऊन ये, तर ते तर ठरलेलंच असते. पण त्या व्यतिरिक्त एखाद्या वेळी वेगळं काही करायचं तर ते काय, ते बघूयात आज आपण. ते म्हणजे रताळाच्या पुरणपोळ्या. आता याला कोणी रताळं म्हणतात, कोणी रत्नाळं पण म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात त्यानुसार तुम्ही करा. आज आपण याच्या पुरणपोळ्या करूयात. त्या कशा करायच्या चला तर बघूया. चला आज करूया रत्नाळ्याच्या पुरणपोळ्या.
हे अर्धा किलो रताळं घेतले आहेत मी आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्या पुऱ्या पण छान होतात किंवा याच्या पुरणपोळ्या पण तुम्ही करू शकता. आज आपण याच्या पुरणपोळ्या करूयात. त्यासाठी ह्या रत्नाळ्यांना वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी एक तर स्टीमर घ्या किंवा इडली पात्रात तुम्ही ठेवू शकता किंवा कुकरमध्ये तुम्ही याला वाफवू शकता. त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड घालायची, कारण हे ॲल्युमिनियमचं असते, काळं पडते म्हणून लिंबाची फोड घालायची. आता याच्यावर आपण इडली पात्राचे त्या प्लेट ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे रताळं ठेवायचे आहेत. साधारण दहा ते पंधरा मिनटं याला वाफवून घेऊयात.
बघा रत्नाळं झाले का पाहू आपण. याला असं चाकूने टोचून बघायचं, सहज गेला चाकू का समजायचं झाले आहेत आपले. बघा चला हे झाले आहेत आपले. आता आपण गॅस बंद करूया आणि याला गार होऊ देऊ आणि मग याचं आपण पुरण करू. पुरणपोळी करण्यासाठी आपण कणिक मळूया. पुरणपोळीसोबत आपण काही साध्या चपात्या पण करणार आहोत, त्यामुळे दोन वाट्या कणिक मळते मी. याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आपल्याला आणि साधारण दोन चमचे तेल. तेल याच्यासाठी घालायचं की कणिक पनली पाहिजे, छान मऊ कणिक आपल्याला पुरणपोळीसाठी हवी असते. जेव्हा पुरणपोळी करायची असेल किंवा आप तुम्हाला मऊ अगदी लुसलुसीत कणिक मळायची असेल तर तेल आवर्जून घालायचं. आता याला मिक्स करून घ्यायचं छान आणि थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची. पाणी एकदम नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं टाकायचं. चुकून जर जास्त पाणी पडलं तर आणखी कणिक मळावी लागेल त्याच्यामध्ये तुम्हाला. बघा आता ह्या कणकेमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या पोळ्या करायच्या, एक साध्या आणि दुसऱ्या पुरणाच्या. तर साध्या चपात्या दोन तीनच करायच्या आपल्याला. तर हे कणिक थोडी आपण बाजूला करूया आणि पुरणाची जी कणिक आहे ती थोडी जास्त घ्यायची, चुकून कमी नको जायला, उरली तर याच्यामध्ये ॲड करता येते. हिला थोडं मऊ करायचं, हिला थोडंसं सैलसर भिजवायचं. तुमच्याकडे किती क्वांटिटीत करायचं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. कणिक म्हणा किंवा रत्नाळं म्हणा, याला असेच थोडं सैलसर भिजवून ठेवायचं. नंतर परत ही सेट झाली की परत हिला ही थोडीशी मऊ होईल. आता या दोन्ही कणकीला आपण एक साधारण दहा ते पंधरा मिनटं सेट होऊ देऊया.
बघा, आपले रत्नाळ आता गार झाले आहेत. आता आपण याचे सालं काढूयात. आधी दोन्हीकडचे टोकं काढून घ्यायचे आणि नंतर याचे सालं काढायचे. अशा प्रकारे आपल्याला सगळे सालं काढून घ्यायचे आहेत. रत्नाळ जर उकळून घेतले तर सालं आणखी लवकर निघतात. बघा, सगळे सालं काढून झाले आहेत आपले. आता आपण याला कुचकरून घेऊया. सीझनल भाज्या किंवा फळं ज्या ज्या ऋतूमध्ये मिळतात त्या त्या ऋतूमध्ये जर खाल्लं ना तर शरीराला सगळे घटक मिळतात. शिवाय वेगळं काहीतरी केलं तर मुलांना पण आवडते. बघा, हे छान कुचकरून झालं. हे हाताने एकदा परत चांगलं मऊ कुचकरून घेऊया आपण. एकजीव करायचं आहे अगदी, पुरणपोळी फुटायला नको. गॅसवर पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये साधारण मोठ्या चमच्याने एक चमचा तूप घालायचं आहे आणि याच्यामध्ये हे सारण घालून हे चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. याची गोळी व्हायला लागली, कढईला तूप सोडायला लागलं की गॅस बंद करायचा. तोपर्यंत याचा रंग बदललेला असेल. बघा, हे हळूहळू गोळा होते, कढईला तूप सोडते. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. रत्नाळ हे गोड असतात, त्यामुळे याच्यामध्ये जास्त साखर किंवा गूळ घालायची आवश्यकता नसते. तुम्हाला हवं तेवढं गूळ तुम्ही करू शकता. मी दीड पाव रत्नाळामध्ये अर्धा पाव गूळ घालते, म्हणजे साधारण आपले दीड पाव रत्नाळ्यात सालं काढून त्याच्यामध्ये मी अर्धा पाव गूळ घालते. गूळ आपल्याला किसून घालायचा आहे, म्हणजे तो लवकर मेल्ट होईल आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. साखरेऐवजी गूळ हा आरोग्यासाठी चांगला असतो, म्हणून साखर न वापरता जर गूळ वापरला प्रत्येक पदार्थात तर उत्तम. आणि याला आता मंद गॅसवर आपण परतून घेऊयात. हे पुरण तुम्ही आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता. जर सणाच्या दिवशी तुम्हाला घाई होत असेल किंवा प-, पाहुणे येत असतील त्यांच्यासाठी जर पुरणपोळी करायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी हे करून ठेवू शकता. या पुरणामध्ये पाणी नसते, हे आपण वाफवून घेतलेले रत्नाळ आहेत, त्यामुळे पाण्याचा अजिबात अंश याच्यामध्ये नसतो. आणि परतून घेतला तुपामध्ये की हे आठवडाभर छान फ्रीजमध्ये राहू शकतं. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही याला वापरू शकता. तुमच्या सोयीने तुम्ही याला करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा हवी तशी पुरणपोळी तुम्ही करू शकता. बघा, आपला गूळ हळूहळू सगळा मेल्ट झाला आहे. आता याच्यामध्ये घालूया आपण इलायची आणि जायफळ पावडर. जायफळ पावडर आणि इलायची जर घातली तर पुरणाला स्वाद पण छान येतो, शिवाय ते पाचक पण होते. याला छान मिक्स करायचं आहे. बघा, आपलं पुरण तयार झालं आहे. याला थोडा वेळ मंद गॅसवर होऊ द्यायचं आणि झाकून द्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचा आणि याची वाफ अशीच जिरू द्यायची, झाकण असंच राहू द्यायचं याच्यावरती. आता याला थोडं गार होऊ देऊ, तोपर्यंत आपली कणिक सेट झाली का ते बघूयात. पंधरा मिनिटं झाले तर आपली कणिक सेट झाली आहे.
या दोन्ही कणकीला थोडंसं तेलाचा हात लावून मळून घ्यायचं आहे.
बघा ही पण मऊ झाली छान. ही पण बघा अशी छान मुरली आहे. ही बघा कशी पातळ झाली छान. हिला पण थोडंसं तेल लावून चोळून घ्यायचं. अशी मऊ कणिक आपल्याला हवी आहे. याच्यापेक्षा किंचित पातळ असली तर चालेल, पण घट्ट नको. घोळण घ्यायचं आहे. बघा आपलं हे पुरण पण रेडी आहे. आता याचे आपल्याला हवे तसे गोळे करू शकतो आपण. हे आपण वाफवून घेतलं त्यामुळे थोडंसं असं घट्टसर आहे. जर तुम्ही उकळलं आणि त्याच्यामध्ये पाणी गेलं की हे थोडंसं सैल असते. तर तुम्हाला ज्या साईजची पाहिजे त्या साईजचे असे गोळे करून घ्या किंवा वेळेवर पण तुम्ही असा गोळा घालू शकता. पुरणपोळी कोणत्या साईजची पाहिजे, लहान मोठी जाड पातळ, त्यानुसार याचे तुम्ही गोळे करून ठेवू शकता. गोळे करून रेडी असले ना तर पटापट होते आणि आपला तवा पण खाली नाही जात. तर तुम्हाला किती करायचे पोळ्या त्यानुसार तुम्ही साईज घ्या. बघा असे गोळे करून ठेवायचे आणि आता आपण तवा ठेवूया. बघा आधी आपण एक साधी पोळी करूया.
पुरणपोळी शेकण्यासाठी एक आधी साधी पोळी आपण करून घेऊया, कारण पुरण हे गरम असताना हाताला चिपकू शकते, म्हणून अशा वेळी साधी पोळी वापरायची पोळी शेकण्यासाठी. नवशिक्या मुली पुरणपोळीसोबत इथे साधी पोळी पण शिकू शकतात. बघा कशी लाटायची, किती पीठ लावायचं ते तुम्ही इथे बघू शकता. ही पोळी सारखी अशी गोल फिरवली ना एका बाजूने भरभर की गोल होते छान, आणि पीठ खूप जास्त लावायचं नाही. साधी पोळी शेकून होईस्तर आता आपण पुरणपोळी तयार करूयात. सोबत सोबत दोन्ही आपल्याला करायचं आहे. तवा पण खाली जायला नको आणि आपली दुसरी पोळी पण तोपर्यंत रेडी व्हायला पाहिजे. पुरणपोळी करताना कणिक हे नेहमी पुरणापेक्षा कमी घ्यायची, अर्धी कणिक आणि डबल पुरण असं घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी छान होते. या उंडीची चाकी करून घ्यायची आणि हे तुम्ही लाटून पण घेऊ शकता आणि मग त्याच्यामध्ये पुरण भरायचं. सोबत सोबत आपल्याला ही पोळी पण शेकायची आहे. आणि हे पुरण आपण जेव्हा चाकीत ठेवतो तेव्हा अंगठ्या आणि तर्जनीचा वापर करायचा. अंगठ्याने पुरण दाबायचं आणि तर्जनीने आपली जी उंडी आहे ती वर ओढायची. सोबत आपल्याला साधी पोळी पण शेकायची. बघा आपली पोळी कशी छान फुलली आहे ना. नवशिक्या मुलींसाठी हे पण शिकणं होते सोबत सोबत. बघा ही उंडी अशी गोल गोल फिरवायची आणि वरची जी उंडी आहे असं गोल गोल फिरवल्यानंतर ही वर जी उंडी गोळा होते तो काढून टाकायचा, म्हणजे तुमची कणिक सगळीकडे सारखी लागते. आता याला थोडंसं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने सगळीकडे सारखा दाब देत देत पोळी लाटायची. आता हे पुरण थोडंसं घट्ट आहे कारण आपण हे वाफवून घेतलेलं रत्नाळ आहे, पण पुरण जर थोडं सैल असलं ना तर मग लाटण्याचा वापर न करता हातानेच पोळी थापायची. किती जाड हवी किंवा पातळ हवी किंवा साईज लहान मोठी हे तुम्ही तुमच्या सोयीने ठेवू शकता. तव्याला थोडंसं तूप लावायचं, खूप जास्त नाही, नाहीतर पोळी टाकताना अंगावर उडत असते. आणि पोळी टाकायची. पोळी टाकल्यानंतर अजून साईडने चमच्याने तूप सोडायचं, म्हणजे पोळीला सगळीकडे सारखं तूप लागेल.
ही पोळी शेकून होईस्तोवर आपल्याला दुसरी पोळी तयार करायची आहे. परत तशीच चाकी करायची, रस त्याचप्रमाणे पुरण भरायचं आणि दुसरी पोळी लाटायची. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, मंद गॅसवर आपल्याला पोळ्या शेकायच्या आहेत. दोन्हीकडून तूप लावायचं आहे. परत पोळी परतली की तिला दुसरीकडून पण आपल्याला तूप लावायचं आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा आता साधी पोळी का केली हे तुमच्या लक्षात येईल. बघा ही पोळी अशी डाव्या हातावर घ्यायची आणि उजव्या हाताने तव्यावरची पोळी या पोळीवर काढून घ्यायची आणि मग परत टाकायची, म्हणजे तुमच्या हाताला चटका बसणार नाही. चला आता अशा प्रकारे आपण आपल्या सगळ्या पुरणपोळ्या तयार करूयात. सुरुवातीला आपण साधी पोळी केली त्यामुळे तवा थोडा गरम होता, तर आपली पहिली पोळी थोडी करपू शकते. नंतर मात्र गॅस आपण सिम ठेवणार आहोत, त्यामुळे बाकीच्या पोळ्या आपल्या करपणार नाही त्याची काळजी घ्यायची. परत परत त्यांना साध्या पोळीचाच वापर करायचा. परत तशीच आपल्याला पोळी दोन्हीकडून परतायची आहे आणि परत तिला दुसऱ्या बाजूने पण तूप लावायचं आहे. हे तूप जे आहे ना हे घरी केलेलंच तूप आहे. या तुपाचा व्हिडिओ पण मी आधी अपलोड केलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. पोळी अशी फोल्ड करून ठेवायची म्हणजे ती वाढताना आपल्याला सोपे जाते, उचलताना तुटत पण नाही.
एवढी उंडी आणि एवढं पुरण असं घ्यायचं आपल्याला, म्हणजे अर्धं घ्यायचं आहे. उंडीच्या डबल तुमचं पुरण असलं पाहिजे, पुरणाच्या अर्धी उंडी असली पाहिजे.
ही पोळी तुम्ही हाताने पण परतू शकता, परंतु काय होते की पुरण आता हे घट्ट आहे म्हणून ठीक आहे, पण बरेचदा पुरण आपलं पातळ असते, तर ते पुरण चुकून हाताला जर लागलं ना तर ते चिपकून बसते आणि अशा वेळी तुमच्या हाताला इजा होऊ शकते. म्हणून जे काही कराल ते काळजीपूर्वक करा. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर सरळ सरळ साधी पोळी घ्या आणि त्याच्यावर उलटा, हाताने उलटवण्याचा प्रयत्न करू नका. बघा पहिली पोळी आपली थोडी करपली कारण आपला तवा गरम होता. अर्थात तवा जुना आहे नवा आहे त्याच्यावर पण डिपेंड असते. तवा जर नवीन असला, जाड असला तर पोळ्या करपत नाहीत, पण जुना झाला तर हळूहळू तो पातळ होतो आणि मग पोळ्या करपतात. पण आता आपल्या पुढच्या पोळ्या हळूहळू बघा आता एक एक करून करपणार नाहीत, व्यवस्थित तुमच्या छान पोळ्या होतील. पोळी ठेवताना तुम्ही सरळ ठेवा किंवा फोल्ड करून ठेवा, हे तुम्ही तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. वाढताना फोल्ड करून वाढता यावी म्हणून मी फोल्ड करून ठेवते. प्रत्येक पोळी टाकली की तूप सोडायचं, म्हणजे तव्याला तुमची चिपकणार नाही आणि पोळीला टेस्ट पण छान येईल. तुपाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. अशा प्रकारे आपल्या आता ह्या सगळ्या पोळ्या बघा एक एक करून छान सगळ्या तयार झाल्या आहेत. अर्ध्या किलो रत्नाळामध्ये मी साधारण मीडियम साईजच्या सहा पोळ्या तयार केल्या आहेत.
बघा, आपल्या पुरणपोळ्या आता तयार आहेत. घरभर छान तुपाचा सुगंध सुटलाय आणि आता खायची इच्छा पण सगळ्यांची तीव्र झाली असेल. तर चला आता आपण हे सर्व करूया. ह्या पोळ्या आपण तुपासोबत खाऊ शकतो. जर तूप भरपूर प्रमाणात नसेल, घरात उपलब्ध नसेल, तर तुम्ही दुधासोबत किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता. या पोळ्या मी तुम्हाला सरळ करून पण दाखवते. बघा, सगळ्या पोळ्या बघून वाटतंय ना पटकन खावं म्हणून. असं छान चटपटीत आणि वेगळं काहीतरी तयार झालंय आणि हे सगळ्यांना आवडेल असाच पदार्थ तयार होतो. एकदा करून बघा, आवडलं तर व्हिडिओला एक लाईक करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.